गणरायाच्या तासगाव नगरी दोन हजार अठरा पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी नववी, दहावी, अकरावी, बारावी science, C E T, NEET, J E E foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. दहावी सेमी व Marathi summer vacation batch, maths आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. द्या. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर.
विशाल पाटील यांची समजूत काढू शिवसेना नेते संजय राऊत. आघाडी धर्म म्हणून काँग्रेसचे जत आमदार जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत हे उपस्थित. विशाल पाटील यांची समजूत काढू शिवसेना नेते संजय राऊत. आघाडी धर्म म्हणून काँग्रेसचे जत आमदार जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत हे उपस्थित. सांगलीत शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांचा अर्ज भरण्यासाठी आघाडी धर्म म्हणून काँग्रेसचे विक्रम सावंत, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची हजेरी. अर्ज भरण्यापूर्वी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी ते म्हणाले, विशाल पाटील यांची समजूत काढू. त्यावेळी शिवसेनेचे नितीन बानुगडे पाटील, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते उपस्थित होते. संजय राऊत काय म्हणाले ते पाहूयात. राजू थोरात, विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
सांगलीमध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्रित दिसते, काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे, काय सांगाल?
नाही, सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाड साहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार हां विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगलीत अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार शंभर टक्के.
विश्वजित कदम दिसत नाहीयेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत. ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडीत सांगलीत काम करते आहे. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण विशाल पाटील विशाल पाटील यांची उमेदवारी विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे
मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का? जी रस्सीखेच पंधरा दिवस
मनोमिलन मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे?
राऊत साहेब.
आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे.
मग मग काँग्रेसनं जो आग्रह धरला. भरला होता जागेचा, तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे.
काँग्रेस मनापासून सहभागी आहे का?
हे बघा की महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांवर तिन्ही पक्षाची उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब, राऊत साहेब सेंटर.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या सत्तेचाळीस जागासुद्धा आहेत.
राऊत साहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत.
कायम आहे.
त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे. वक्तव्य करण्यात आलं होतं राणेंच्या संदर्भात, आज त्यांच्याकडून तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येते.
कोणाच्या विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल
नवनीत राणांचा
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटतायत भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे. मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब, सिंधुदुर्गात एक आणखी सिंधुदुर्गात लढत जी होते आहे. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे.
कोणाला?
आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला
हा
सामना पाहायला
सिंधुदुर्गात.
सामना होणारच नाही.
मिळणार आहे.
हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल, फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत. आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवसाचाच दौरा आहे का मुक्काम आहे?
येत राहू,
नाही, आज
सेंटर सेंटर इकडे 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 राव साहेब जरा इकडे इकडे.
येत राहू. चला चला जाऊ द्या आता आम्हाला.
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
हा तुमचं काय आहे? महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो. मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे. हो जयंतराव या.
नाही.